मी आकुर्डीमध्ये राहते. माझं नाव सुमन गणपत जगताप. आणि मी पण अशी मे महिन्यात आजारी होते आणि मला मणक्यातून आणि मांडीतून अशा वेदना येत होत्या आणि त्याच्यामुळं मला ते डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही एक्सरा काढून शनी, म्हणजे ॲडमिट केलं डॉक्टरांनी. नंतर एक्सरा काढला त्यांनी, तर म्हणजे तुमच्या मणक्यात गॅप आहे. गॅप असल्यानंतर मग त्यांनी मला ट्रॅक्शन वगैरे लावलं. ट्रॅक्शन लावल्यानंतर मग मी 10 दिवस ॲडमिट होते. 10 दिवस ॲडमिट झाल्यानंतर मग त्यांनी मला 10 दिवसांनी घरी सोडलं. घरी सोडल्यानंतर त्यांनी 8-8 दिवसांनी या म्हणले तुम्ही माझ्याकडं. मग तपासायला जात होते तेव्हा पण काय फरक नव्हता असं, म्हणजे त्यांच्या गोळ्या चालूच होत्या. नंतर घरी आल्यानंतर मग ठाकूरताई आल्या माझ्याकडं, म्हणजे काय हो जगताप ताई, तुम्ही सारखं डॉक्टरकडे जाता 8-8 दिवसांनी, म्हणल्या मग हे स्पिरुलिना खा. तर या ही गोळी चालू केली. कुठे आहे गोळी? ही गोळी अगोदर चालू केली स्पिरुलिना आणि नंतर मग आरजेल आणि जेल या तिन्ही पण प्रोडक्ट घेतले मी.
आजी आजी सांग.
नाही, अगोदर मी ह्याला गेले, मिटिंगला गेले, मिटिंग ऐकली आणि नंतर मग ह्या गोळ्या चालू केल्या मिटिंग ऐकल्यानंतर. आणि ह्याच्याबरोबर ह्या गोळ्यांबरोबर आईल सुद्धा वेदना येत होत्या म्हणून आईल पण घेतलं चोळायचं. आणि मग नंतर मी घरी सोडल्यानंतर मग हे सगळं प्रोडक्ट चालू केल्यानंतर मोरंजीची बाटली पण घेतली आणि त्याच्यामुळं ते वेदना कमी झाल्या माझ्या आणि गुडघ्याची सूज पण कमी झाली. आणि धुण्याला भांड्याला बाई होती घरामध्ये, तर ते बाई पण काढून टाकली. स्वतः मी आता सगळं काम करते आणि माझी तब्येत बी चांगली झाली. आता माझं काही दुखत वगैरे नाहीये आणि आता मी कामं पण मी स्वतःच घरामध्ये करते.
बेल्ट होता. बेल्ट होती.
आणि बेल्ट लागला होता मला, घरी त्यांनी सोडल्यानंतर बेल्ट दिला होता, ते बेल्ट पण कमी झाला.
ती सुद्धा.
आणि चहा माझ्या इथं ह्याला दाखवते, इथं दंडाला गाठ सुद्धा होती, अशी गाठ फुगल्यासारखी. तर डॉक्टरना दाखवलं तर ते म्हणले ताई तुम्हाला हे मांसाची गाठ आहे, पण तपासून वगैरे घेतलं त्यांनी काय नाही म्हणून सांगितलं. पण शेवटी मी ते चहा घेतला, ह्या चहा पिते तेव्हापासून हे माझ्या शरीरातल्या गाठी सुद्धा कमी झालेत आणि मला एकदम चांगलं फ्रेश वाटतं आता.